वाढदिवस हा एका विचारांचा वाढदिवस, एका प्रेरणेचा. आज मराठी कुटुंबीय या कार्यक्रमाच्या नियोजनात असल्यामुळं साहेबांच्यापर्यंत वारणीला येऊन पोहोचू शकले नाही, त्यामुळं साहेबांचा वाढदिवस आज तिथं साजरा करत आहेत. त्या शुभेच्छा आणि आशीर्वाद साहेबांना नवीन ऊर्जा आणि उमेद देण्याचे काम त्या माध्यमातून होत आहे. आता जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष माननीय आमदार विनयरावजी कोरे सावकर हे आपल्याला बहुमोल विचार मार्गदर्शन करत आहेत.
पवित्र वास्तव्यानं पुनीत झालेलं हे आरळे गाव, आज या गावामध्ये करवीर विधानसभा मतदारसंघातल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं संताजी बाबा घोरपडे यांना उमेदवार म्हणून लोकांच्या समोर आपण का आणले? प्रामुख्यानं करवीरच्या ह्या प्रांगणामध्ये जनसामान्यांचं सुराज्य साकारावं, आणि हे सुराज्य साकारणारी विचारधारा जनसामान्यांच्या संघटित शक्तीच्या माध्यमातून कशी निर्माण करावी हा विचार महाराष्ट्रामध्ये 2004 साली जो कोल्हापूर जिल्ह्यातून आम्ही मंडळींनी नेला तो विचार या तुळशी खोऱ्यातल्या करवीरच्या एका टोकाला असणाऱ्या गावांच्या पर्यंत पोचावा. पन्हाळा तालुका, गगनबावडा तालुका आणि कुंभी पंचकृषीतला असणाऱ्या परिसरामध्ये आम्हा कार्यकर्त्यांना जोपासता आलेला ऋणानुबंध या आरळे परिसरात सुद्धा नव्यानं जोपासता यावा, या परिसराला सुद्धा ह्या विचारामध्ये आणण्याची, या विचारातून काही नवं करण्याची संकल्पना आपल्यापर्यंत पोहोचवावी यासाठी आयोजित केला गेलेला हा आपल्या संघटनेचा मेळावा. या मेळाव्याच्या निमित्तानं या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले ह्या पंचकृषीतले आणि माझ्याबरोबर आलेले सगळेच वडीलधारे कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या आदरणीय महिला भगिनी, खरं तर लोकशाहीमध्ये माझ्या विभागाच्या विकासाचा आचार आणि विचार समृद्धपणानं पुढे नेण्याची जबाबदारी एक तरुण कार्यकर्ता म्हणून मी स्वीकारणार आहे. या मनोभूमिकेतून आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं पाठबळ उभा करणारे, या कार्यक्रमाच्या तयारीपासून आज हा कार्यक्रम संपन्न करोपर्यंत ज्यांच्या उत्साहातनं खरं तर हा कार्यक्रम संपन्न होतोय ते माझे युवक सहकारी मित्र, व्यासपीठावर उपस्थित असणारे जनसुराज्य शक्ती युवा संघटनेचे आपल्या राज्याचे अध्यक्ष माझे सहकारी आदरणीय समित कदम, ज्यांना तुम्हा सगळ्यांचे विश्वस्त प्रतिनिधी म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये काम करायची संधी द्यावी हा आग्रह करायसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे, ते आपले उमेदवार आदरणीय संताजी बाबा घोरपडे, व्यासपीठावर माझ्याबरोबर या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलेले जिल्हा मार्केट कमिटीचे अध्यक्ष माझे सहकारी प्रकाशराव देसाई, आमचे शिवाजीराव मोरे, शेतकरी संघाचे संचालक बाबासाहेब शिंदे, स्नेहदीप पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही.
खरं तर ह्या आरळे पंचकृषीमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी यावं आणि जनसामान्यांचा हा विचार ह्या परिसराला सुद्धा नव्या महाराष्ट्राची ओळख करून देत असताना ह्या परिसराला सुद्धा द्यावा या भावनेतून हा मेळावा आरळ्यात व्हावा हा आग्रह ज्यांनी धरला, आम्हा सगळ्यांना आग्रहानं हा आज कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित करायला लावला, ते ह्या गावचे सुपुत्र डॉक्टर योगेश मराठे, त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांचे सगळे युवक सहकारी, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही. खरं तर ह्या परिसरात आल्यानंतर प्रामुख्यानं मला येताना एक माहिती कळली, ती खरी आहे का खोटी आहे मला माहिती नाही, पण ह्या आरळे गावातल्या लोकांना कदाचित ती माहिती असेल. मला व्हॉट्सअपवर एक मेसेज आला की ह्या आरळे गावातल्या ह्या कामाख्याच्या प्रांगणामध्ये, ह्या चौकामध्ये एखाद्या आमदाराची जाहीर सभा होणारा आजचा हा पहिला कार्यक्रम आहे. मला 5 मिनिटं हा पटला नाही की स्वातंत्र्याची 77-76 वर्षे आपण पूर्ण केली, लोकशाही आपण स्वीकारली, लोकशाहीमध्ये व्यासपीठावरून मतं मांडाव्या, भावना मांडाव्या, विचार मांडावे आणि लोकांना आपलंसं करावं ह्या व्यवस्थेच्या माध्यमातून ह्या देशातली लोकशाही आपण सदृढ केली. पण अशा काळामध्ये आरळ्यासारखं एक गाव असं असू शकतं की ह्या चौकात कधी कुठल्या आमदारानं सभाच घेतली नाही, हे कसं काय शक्य आहे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पटत नव्हतं. पण माहिती नाही, आई कामाख्या देवीची कदाचित इच्छा असेल की तिच्या प्रांगणामध्ये पहिली सभा घेण्याचा मान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळावा आणि म्हणून खरं तर ही संधी ह्या भूमीमध्ये मला आपल्या सगळ्यांच्या कृपेने मिळाली असं मी या ठिकाणी मानतो. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, माझे सहकारी आमचे प्रधान पाटील सर यांनी आई कामाख्याचा इतिहास सांगत असताना थोडीशी चूक केली. मला प्रामुख्यानं आपल्याला ह्या निमित्तानं सांगितलं पाहिजे की महादेवांची पहिली पत्नी खरं तर प्रामुख्यानं सती देवी आणि ती दक्ष राजाची मुलगी, आणि हा दक्ष हा शिवांचा तिरस्कार करणारा, विष्णूंची पूजा करणारा असा तो दक्ष, आणि त्यांच्या मुलगीचं लग्न शिवाबरोबर झालं आणि एकदा शिवाचा अपमान करायचा म्हणून खरं तर मोठा यज्ञ दक्ष राजानं त्या ठिकाणी आयोजित केला आणि त्या यज्ञाला जावई असणाऱ्या शिवाला, महादेवाला त्या ठिकाणी आमंत्रण दिलं नाही. ज्या क्षणी सती मातेला कळलं की आपल्या नवऱ्याला आपल्या वडिलांनी आपल्या सासूरवाडीमध्ये मोठा कार्यक्रम होत असताना जावयाला त्या कार्यक्रमात आमंत्रण दिलेलं नाही. खरं तर हे कळल्यावर सती मातेचा भडका झाला, तिच्या मनाला ही गोष्ट पटली नाही आणि त्यांनी महादेवांच्याकडे आग्रह केला की मला तिथं जायची परवानगी द्या. महादेवांना काय घडणार आहे माहिती होतं आणि म्हणून महादेवांनी सांगितलं की तू जाऊ नको, तुझा अपमान त्या ठिकाणी होणार आहे. पण मुलगी आपल्या घरी माहेरला निघाल्या, तिला आपल्या आई वडिलांच्या बद्दल आपल्या घराबद्दल एवढा विश्वास की म्हणली तुम्ही काही सांगू नका, मी माझ्या माहेरला जाणार, माझ्या वडिलांच्या कार्यक्रमाला जाणार. आणि ती तिथं गेल्यानंतर खरं तर आपल्या नवऱ्याचा आपल्या माहेरात होणारा अपमान ज्या वेळेला तिनं बघितला आणि तिला तो सहन झाला नाही आणि काय करायचं या प्रचंड रागापोटी ज्या यज्ञाचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालला होता त्या यज्ञकुंडामध्ये तिनं उडी मारली आणि त्या यज्ञकुंडामध्ये स्वतःला भस्म करून घेतलं आणि जीव दिला. ज्या क्षणी महादेवांना हे कळलं की अशा पद्धतीनं आपल्या पत्नीचा अपमान झाला आणि त्या अपमानाच्या प्रचंड ह्याच्यामध्ये तिनं आपला जीव त्या ठिकाणी सोडलाय, हे ज्या क्षणी त्यांना कळलं महादेवांना प्रचंड राग आला आणि महादेवानी त्यांचा वीरभद्र नावाचा एक प्रचंड महादेवांचाच एक अवतार असणारा सेनानी त्या ठिकाणी पाठवला आणि त्या दक्ष राजाचं मुंडकं त्या ठिकाणी उडवलं गेलं. तो दक्ष राजा मारला गेला, सतीचा वडील मारला गेला, पण सती मनापासूनची खरं तर जिच्यावर प्रेम होतं अशी पत्नी आपल्याला सोडून गेली हे दुःख त्यांना संपत नव्हतं आणि तिला हातात घेऊन महादेव इकडं तिकडं फिरत होते, तिचं प्रेत हातात घेऊन महादेव इकडं तिकडं फिरत होते. सगळ्या देवांना प्रश्न पडला की आता काय करायचं. महादेवांना हा संसार वाचवायचा असला तर ह्या दुःखातनं बाहेर काढलं पाहिजे आणि म्हणून प्रधान सर म्हटले त्याप्रमाणे खरं तर विष्णूंनी त्यांचं सुदर्शन चक्र त्या सती मातेच्या देहावर त्या ठिकाणी चालवलं. तिच्या देहाचे 51 तुकडे झाले आणि ते 51 तुकडे आपल्या देशातल्या विविध भागात त्या ठिकाणी जाऊन पडले आणि त्या प्रत्येक ठिकाणी स्वतः महादेवानी जाऊन एक शक्तिपीठ स्थापन केलं. अशी 51 शक्तिपीठं आपल्या देशामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी तिचे वेगळे वेगळे अवयव पडले त्या त्या ठिकाणचं तेथे महत्त्व त्या शक्तिपीठांना त्या ठिकाणी आहे. मला सांगितलं पाहिजे, आपल्या कोल्हापूरची अंबाबाई ही 3.5 शक्तिपीठातलं एक शक्तिपीठ ज्या वेळेला आपण म्हणतो त्या अंबा मातेचे म्हणजे सती मातेचे डोळे कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी पडले आणि म्हणून कोल्हापूरमध्ये महादेवानी अंबा मातेच्या रूपानं ते शक्तिपीठ त्या ठिकाणी निर्माण केलं. अशी संपूर्ण देशामध्ये जवळजवळ 51 शक्तिपीठं आहेत आणि त्यातलं एक शक्तिपीठ जिथं सती मातेचं उदर पडलं.
ते शक्तिपीठ गुवाहाटीमध्ये, आसाम राज्यातल्या गुवाहाटीमध्ये कामाख्या देवीच्या रूपानं त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि खरोखर मला ह्या आरळे गावामध्ये आल्यावर आश्चर्य वाटलं. मला पहिल्यांदा ज्या वेळेला सांगितलं की आरळ्यात कामाख्याचं मंदिर आहे, मला पटत नव्हतं की हे मंदिर आरळ्यात कसं आहे, कारण गुवाहाटीनंतर हे दुसरं मंदिर ह्या आरळ्यामध्ये त्या ठिकाणी सापडलंय. आणि हे कसं सापडलं? 10 वर्षापूर्वी गुवाहाटीच्या कामाख्या पीठाची काही लोकं या गावापर्यंत आली, गावाला हुडकत आली आणि त्यांनी या गावातल्या देवीचा कामाख्या देवीशी असणारं नातं आणि तिचं प्रतिरूप किंवा त्या देवीनं ह्या ठिकाणी केलेलं वास्तव्य किंवा ह्या ठिकाणी तिनं दिलेली भेट या रूपानं खरं तर हे आरळ्याच्या कामाख्याचं स्वरूप आज आपल्या समोर आल्याचं चित्र आपण बघतोय. मला सांगितलं पाहिजे, दुसरी ज्यावेळेला अवतार आदिशक्तीनं घेतला तो पर्वतराज ची मुलगी म्हणून तिचं नाव पार्वती झालं. आणि पार्वतीचा ज्यावेळेला असुरांशी नंतरच्या काळामध्ये युद्ध झाली, त्या युद्धामध्ये सुद्धा एका असुराबरोबर युद्ध करत असताना महादेवाने तिला सांगितलं होतं की गुवाहाटीमधल्या कामाख्याकडे जाऊन तिची तपश्चर्या आराधना करून त्या कामाख्याकडनं काही शक्ती तंत्राच्या शिकाव्या आणि मग हे तंत्राचं युद्ध तिनं करावं. असा एक प्रचंड मोठा तुमच्या आणि माझ्या मायथॉलॉजी ज्याला आपण म्हणतो, आपल्या हिंदुत्वाचं शास्त्र ज्याला आपण म्हणतो, ज्याचा वारसा आपण जगतो, असा हा इतिहास खरं तर ह्या आई कामाख्या देवीला आहे. आणि खरोखर ह्या आरळ्याच्या भूमीमध्ये कामाख्याचं हे वास्तव्य कशा पद्धतीनं झालं असेल, कशा पद्धतीनं ह्या गावाला आशीर्वादित करणारी ही व्यवस्था अस्तित्वात आली असेल, याचं एक वेगळं स्वरूप खरं तर आज तुमच्या माझ्या समोर येत आहे. मला आई नवरात्राच्या काळामध्ये खरं तर देवीचा उत्सव असणारे हे 9 दिवस आहे आणि कुठल्याही देवीच्या दर्शन घेत असताना ते नवरात्रात घ्यावं, अशा काळामध्ये खरं तर कामाख्याचं दर्शन घेण्याची संधी तुम्हा सगळ्यांच्यामुळे मिळालेली आहे. हे मी माझं भाग्य त्या ठिकाणी समजतो. मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की जनसुराज्य शक्ती ही संकल्पना आपण ह्या कोल्हापूरच्या भूमीतनं निर्माण झालेला पहिला राजकीय पक्ष आहे. कोल्हापुरात अनेक नेते निर्माण झालेले तुम्ही बघितलं, कोल्हापूरचं राजकारण तुम्ही बघितलं, कोल्हापूरच्या राजकारणाचा महाराष्ट्रात असणारा दबदबा तुम्ही बघितला. पण मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की ज्या पन्हाळा तालुक्यातनं माझ्यासारखा कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधिमंडळात गेला आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळात आमदार म्हणून आम्ही मंडळी करत असणारं काम आणि प्रामुख्यानं ज्या लोकांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून, ज्या लोकांचा कुटुंब प्रमुख म्हणून, ज्या मतदारांचे विश्वस्त प्रतिनिधी म्हणून एखादा आमदार त्या विधिमंडळात निवडून जातो, त्या लोकांच्या खरं तर त्या आमदाराप्रती असणाऱ्या भावना, लोकांच्या त्या आमदाराकडनं असणारा त्यांच्या गावाचा, परिसराचा, त्या विभागातल्या समाजाच्या विकासाप्रती असणाऱ्या भावना आणि प्रत्यक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात विधिमंडळात सुरू असलेलं काम याच्यामध्ये काही एकमेकाला जुळणाऱ्या काही गोष्टी आहेत असं मला वाटत नव्हतं. आपल्या प्रेमाचं भांडवल करून आपण आमदार म्हणून निवडून जातोय, पण जे लोक आपल्यावर जीवापाड प्रेम करतायत खरं तर त्यांच्या विश्वासाला पात्र राहून त्यांच्या जीवनातल्या परिवर्तनाचं धोरणात्मक कुठलं काम आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळामार्फत, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून राबवू शकतो याचा विचार करत असताना खरं तर काही वेगळं आपण केलं पाहिजे. परंपरागत विचारांना मूठमाती देऊन सामान्य माणसातून लोकशाहीमध्ये शक्ती निर्माण करणाऱ्या व्यवस्थेला चालना देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. लोकशाहीमध्ये तुम्हाला आणि मला पूर्वीच्या काळामध्ये राजा जन्माला यायचा राणीच्या पोटातनं, पण आज राजा जन्माला घालायची ताकद गरीबातल्या गरीब माणसाला जी दिली गेलेली आहे, मतपेटीच्या माध्यमातून आपला प्रतिनिधी राजाच्या स्वरूपात आपण निर्माण करावा आणि त्या राजाकडून सुखी प्रजेचं, आनंदी प्रजेचं, विकासाच्या सगळ्या क्षेत्रातली संधी निर्माण असलेल्या प्रजेचं, प्रजेला पायाभूत सुविधांच्या माध्यमातून देशाच्या प्रगतीच्या विकासाच्या दराबरोबर स्पर्धा करणारी व्यवस्था निर्माण करण्याचं खरं तर ह्या राजाकडून अपेक्षित असणारा विकास करून घ्यावा, ही खरं तर लोकशाहीच्या समृद्धीची संकल्पना तुम्ही आणि मी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली आणि ह्या आरळे गावातल्या गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा एका मताचा अधिकार दिला आणि या देशातल्या सगळ्यात श्रीमंत अडाणी असेल, अंबानी असेल, त्याला सुद्धा एका मताचा अधिकार दिला. त्या मताच्या अधिकाराचा उपयोग आपण नेमका आपल्यासाठी काय करून केला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्ही कधी शोधणार आहे का नाही? आणि आपण जर आपल्या मतदानाच्या अधिकाराचा उपयोगच आपल्यासाठी करणार नसलो, आपण आपल्याला काय पाहिजे आहे त्या व्यवस्थेचा आग्रहच धरणार नसलो आणि मग आपल्या आयुष्यात आलेला एखादा प्रसंग असेल, आपल्या आयुष्यात आलेलं एखादं दुःख असेल आणि त्या दुःखाला सामोरं जात असताना कुणीतरी माझ्यावर देव घातलाय, माझं नशीबच फुटकं आहे, देवाचं माझ्याकडे लक्षच नाही, अशा भावना व्यक्त करून खरं तर ह्या आयुष्यात आपल्या आलेल्या दुःखांचा डोंगर बाजूला सारत असताना खरं तर आपल्या अधिकाराचा वापर आपण केला नाही, आपण आपली माणसं आपल्यासाठी काम करणाऱ्या व्यवस्था अस्तित्वात आणल्या नाही, आपण आपल्यासाठी काहीतरी घडलं घडलं नाही याचा लेखाजोखा मांडणारी व्यवस्था लोकशाहीमध्ये कधी निर्माण केली नाही.
मतदाराचा अपमान केला तरी चालेल, एखाद्या गावात काम झालं नाही झालं तरी चालेल, ही लोक कुठं जात्यात? आरळ्यातले तिन्ही गट मला मतदान करणार आहेत, 1600 पैकी 1300 मतदान मला मिळणारच आहे, हे गाव कुठं जाणार आहे? अशाच व्यवस्थेला खतपाणी घालणार म्हणून आम्ही आयुष्य जगणार असलो तर मग कुठल्या देव घालणाऱ्याला आपण नावं ठेवणार आहे? कुणी आपणच आपल्यावर देव घातलाय का? या प्रश्नाचं उत्तर कधीतरी तुम्हाला ह्या निमित्तानं सोसावं बघावं लागणार आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, मी या परिसरात येत होतो, खरं तर मला कोणीतरी सांगितलं गाडी गोंडवाडी आणि शेळकेवाडी ह्या पुलाचा प्रश्न या परिसरातला, आणि त्याच्याबद्दल आलेली एक बातमी माझ्या वाचनामध्ये आहे की 70 वर्षापूर्वीपासून मागणी असणारा हा पूल, 24 किलोमीटरचं अंतर ह्या परिसरातल्या लोकांचं कमी करणारा हा पूल, विकासाची एक नवी दिशा या परिसराला उपलब्ध करून देण्याची संधी असणारा भोगावती नदीवरचा हा पूल, 70 वर्षे एखादा पूल धूळ खात राहतो, एखादी मागणी एवढी वर्ष धूळ खात राहते आणि आम्हाला 100 वेळा या मागणीच्या अनुषंगानं भाषणं करून कुणी सांगितलं, आश्वासनं देऊन कुणी आम्हाला सांगितलं. आमच्याकडं धामणी धरणाचा एक प्रश्न असा होता. मी पहिल्यांदा ज्यावेळेला आमदार झालो आणि त्या धामणीची मागणी अशीच होती आणि आमचा एक कार्यकर्ता त्या माझ्याचबरोबर काम करत असताना, मतदारसंघाबरोबर फिरत असताना तो भाषण करायचा, मला त्याचं भाषण आजही आठवते. तो म्हणायचा, या धामणी धरणाचा नारळ एवढ्या वेळेला फोडला तर त्या फुटलेल्या नारळांच्या भकलांचा जरी ढीग लावला असता तरी हे पाणी अडलं असतं. इतक्या वेळा लोकांना फसवलं गेलं. याच व्यवस्था ह्या आरळे पंचकृषीत तुम्ही निर्माण केल्यात का? याच व्यवस्था सामान्य माणसानं काही मागावं हा अधिकार हिरावून घेतलेल्या तुम्ही ह्या पंचकृषीत निर्माण केल्यात का? आणि मग आपण सुराज्याची संकल्पना निर्माण करणार आहे का नाही? मला आता येताना कोणीतरी सांगितलं, त्या गावातली एक छोटीशी मुलगी आहे समीक्षा दिगंबर पाटील म्हणून, आणि 6 लाख रुपये मसाई हॉस्पिटलचा खर्च झालाय. पुढचा खर्च कसा करावा असा प्रश्न आहे. मी ह्या व्यासपीठावरून तुम्हाला सांगेन, आज आमच्या मतदारसंघात कधीतरी या कुणालाही विचारा, कुणाच्याही घरात गरिबाच्या एखादं ऑपरेशन करावं लागत असेल, 90-90 लाख रुपये खर्चाची ऑपरेशन मोफत करून देणारी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. पण सामान्य माणसाच्या मुलीला जीवदान दिलं जाऊ शकतं, तिचं ऑपरेशन मोफत करणारी व्यवस्था अस्तित्वात आणू शकते, हे सुद्धा त्या सामान्य कुटुंबापर्यंत जर आपण पोहोचवणार नसलो, आणि ह्या आरळे गावातले आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत, आम्ही पुढारी आहोत, लोकांचा कळवळा घेऊन काम करणारी व्यवस्था आम्ही जन्माला घालणारी मंडळी आहोत, मग आपण नेमकं काय करतोय? मी एका आरळे गावापुरतं किंवा आरळे गावातल्या कुठल्या पुढाऱ्याबद्दल मी बोलत नाही, पण ह्या सगळ्या पंचकृषीच्या दुःखांचा विचार करत असताना आज शिक्षणाच्या क्षेत्रातल्या प्रगतीपासून डावलल्याचा विचार करत असताना आज पुणे, मुंबई, परदेशातल्या ठिकाणी जाऊन स्वतः आपल्या कुटुंबातनं नवीन माणसं निर्माण झालेली व्यवस्था अस्तित्वात येत असताना हा परिसर मात्र ह्या सगळ्या चित्रामध्ये मागं का राहतोय याचा विचार करत असताना मात्र माझ्यासमोर असे असंख्य प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतात. मी माझा वारणा परिसर, वारणा परिसरात सुरू असलेलं काम आणि वारणेच्या सहकारातनं आम्ही मंडळींनी काय केलं त्याच्याबद्दल मी ह्या ठिकाणी सांगून तुम्हाला वेळ घेणार नाही. पण आपण आपल्यासाठी सुद्धा काही चांगलं करायचा आग्रह करणार आहोत का नाही हा विचार मात्र नक्की तुम्ही केला पाहिजे, एवढी विनंती मात्र तुम्हाला या निमित्तानं करणार आहे. मला सांगितलं पाहिजे, याचा उल्लेख संताजी बाबांनी त्यांच्या मनोगतामध्ये केला की मागच्या दोन वेळेला आम्ही ह्या निवडणुका लढवल्या नाही. पन्हाळा तालुक्यामध्ये, गगनबावडा तालुक्यामध्ये आमची ताकद असताना खरं तर पन्हाळा आणि कुंभी कारखान्याच्या राजकारणामुळं कुंभीच्या परिसरामध्ये विकास कामांचा आणि निवडणुकांचा जोपासलेला ऋणानुबंध असताना सुद्धा प्रामुख्यानं दोन निवडणुकात आम्ही जनसुराज्य शक्ती पक्षानं त्या ठिकाणी भाग घेतला नाही. राजू सूर्यवंशीच्या रूपानं एक निवडणूक आपण मागच्या काळामध्ये लढवली, पण राजू सूर्यवंशीला तुम्ही ह्या भागातनं फार मोठं साथ दिली नाही. आमच्या पन्हाळा तालुक्यातलीच काही 15-16 हजार मतं त्यावेळेला पडली आणि म्हणून पुन्हा आज तुमच्या सगळ्यांच्या समोर येत असताना की एक संताजी बाबासारखा गेली 5-6 वर्ष ज्याला खानविलकर साहेबाचा वारसा कार्याचा लाभलेला आहे, मला काय मिळणार, मी या करवीरमधल्या दोन पार्ट्यांच्या लढाईमध्ये कुठं पुरणार, माझं काय होणार हा विचार न करता कोरोनासारख्या काळामध्ये ज्यांना हॉस्पिटल निर्माण केलं, खरं तर माणूस माणसाला भेटायला तयार नव्हता. घरातल्या माणसाला कोरोना झालाय की तर त्या गल्लीतनं जायची माणसं बंद करत होती. अशा काळामध्ये ह्या सगळ्या पंचकृषीतल्या लोकांना आपलंसं करणारा व्यवस्था ज्यांना अस्तित्वात आणली. अयोध्येमध्ये राम मंदिर झाल्यानंतर खरं तर ह्या आरळ्यासारख्या आणि अगदी छोट्या छोट्या वाड्यांच्या पर्यंत खरं तर अयोध्येतल्या राम मंदिर प्रतिकृतीच्या रूपानं मी ह्या गावांच्या मध्ये घेऊन जाणार आणि असंख्य माणसांच्या मनामध्ये अयोध्येतलं राम मंदिर कसं आहे या भावभावनांचा उमंग तरत असताना खरं तर गावात आणून त्या रामाचं दर्शन देणारी आणि रामाचे पाय गावाला लागले आणि रामराज्याच्या संकल्पनेची सुरुवात झाली हा विश्वास देणारी व्यवस्था ज्यानं रामाच्या रथाच्या माध्यमातून ह्या गावांच्या पर्यंत केली. अनेक गोष्टीमध्ये आज संताजी बाबाबरोबर 4 पुढारी कमी असतील, पण कुठल्या घरात जाऊन संताजी बाबा माहिती नाही, कुठल्या घरापर्यंत तो नाही, त्याचा माणूस पोचला नाही, अशी धडपड करणारा एक तरुण ज्यावेळेला आमच्या समोर आला त्यावेळेला त्याला ताकद दिली पाहिजे आणि सामान्य माणसाच्या समोर त्याच्यासाठी पदर पसरला पाहिजे. सामान्य माणसांना तुम्ही तुमच्या कल्याणाचा मार्ग निवडा तुमच्या सुराज्याच्या आनंदाच्या संकल्पनाला तुमच्या शक्तीतून जन्म द्या, हा आग्रह केला पाहिजे. यासाठी आम्ही सगळ्यांनी त्याला ही जनस्वराज्याची उमेदवारी दिलेली आहे आणि तुमच्या दारापर्यंत त्याला घेऊन आलेलो आहे. मी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आई कामाक्षीला ही विनंती करणार आहे की एका चांगल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून ही सगळी ह्या परिसरातली जी मंडळी आहेत ही तुझी मुलं आहेत, खरं तर त्यांच्या विकासाचा विचार मी खरंच कामाख्याला हा प्रश्न मांडेल की खरोखर ह्या देवीनं विचार करावा की ह्या मतदारसंघात आता 3 उमेदवार उभा राहणार आहे, ह्या तिघा उमेदवारापैकी कुठला उमेदवार आई कामाख्याच्या मुलांच्या आयुष्यात सुख, शांती, आनंद आणू शकतो, चांगलं करू शकतो, याचं खरं तर उत्तर तिनं तिच्या कौलाच्या रूपानं द्यावं. आणि आम्हाला जनस्वराज्याला कोल्हापुरातनं महाराष्ट्रात ताकद निर्माण करत असताना जे धाडस आम्ही कार्यकर्त्यांनी केलं, कोल्हापूरच्या भूमीतून पक्ष काढायचा आणि महाराष्ट्रात काहीतरी वेगळं कोल्हापूरची अस्मिता घेऊन काम करायचं, अशा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा पाठबळ देण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या हातून साकारलं जावं, एवढंच मनापासूनचं अभिवादन तुम्हा सगळ्यांना करतो. या प्रांगणामध्ये पुन्हा एकदा आम्हाला ऐकून घेण्यासाठी तुम्ही उपस्थित राहिलात, आम्हाला ह्या गावापर्यंत बोलवलं, अतिशय मनापासून आमच्या सगळ्यांचा आदर सत्कार केला आणि करवीरच्या ह्या लढाईमध्ये, करवीरच्या ह्या टोकातून ज्या टोकापर्यंत खरं तर आम्ही पोचलो, इथनं हा तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आज उलटा प्रवास शेवटच्या गावापर्यंतपासून पहिल्या गावापर्यंत आम्ही करणार आहे. त्यात एक मनापासूनचं पाठबळ व्यक्त केलं, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर कार्यक्रमाचे आभार माननीय सागर पाटील साहेब यांनी करायचे आहेत.